छठपूजेदरम्यान दुर्दैवी घटना, पंचगंगा नदीत युवक बेपत्ता, बचाव पथकाचा शोध सुरू. इचलकरंजी येथील पंचगंगा नदीघाटावर छठ पूजेच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या दुर्दैवी घटनेत विनीत विनोद चौधरी, वय बावीस, सध्या राहणाऱ्या योगायोग नगर, पुजारी मळा, इचलकरंजी, मूळ उत्तर भारत, हा युवक बेपत्ता झाला आहे. तो नदीत बुडाल्याची भीती नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. महापालिकेच्या आपत्कालीन विभागाच्या पथकाने मंगळवारी दिवसभर बोटीच्या साहाय्याने नदीपात्रात शोधमोहीम राबवली, मात्र विनीतचा काहीच मागमूस लागला नाही. सायंकाळनंतर शोधमोहीम थांबवण्यात आली असून आज बुधवारी पुन्हा सकाळी शोध घेण्यात आला असून त्याचा शोध लागला नाही तर आज पुन्हा चारनंतर शोध घेतला जाणार असल्याची माहिती पथक प्रमुख संजय कांबळे यांनी दिली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार चौधरी कुटुंबीय छठपूजेसाठी नदीघाटावर आले होते. पूजा आटोपल्यानंतर सर्व घरी गेले, मात्र विनीतसोबत आला नसल्याचे लक्षात आल्यानंतर नातेवाईकांनी नदीकडे धाव घेतली. त्यानंतर बेपत्त्याची खात्री झाल्याने प्रशासनाला कळविण्यात आले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून स्थानिक नागरिक व बचाव पथक नदीकाठी शोधकार्यामध्ये गुंतले आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.